आज कोकणामध्ये sindhudurg असो, अन्य <clears throat> जिल्ह्यामध्ये होणाऱ्या पावसाळ्यामुळे किंवा अतिवृष्टीमुळे जे काय भात शेतीचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय, त्या सगळ्या परिस्थितीवर आम्ही आदरणीय मुख्यमंत्र्यांचं आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं लक्ष वेधलं आणि त्यानुसार झालेल्या नुकसानासंदर्भात जास्तीत जास्त नुकसान भरपाई आणि जास्तीत जास्त मदत शासनाच्या माध्यमातून देण्याच्या दृष्टिकोनातून आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी निर्देश दिलेले आहेत. संबंधित खात्याचे सचिव त्या त्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या संपर्कात राहून त्या त्या शेतकऱ्यांना, मग भात शेतीच्या शेतकरी असो, अन्य शेतकरी असो, त्यांना जास्तीत जास्त मदत, आता पंचनामे सुरू असले तरी पण मी आपल्या माध्यमातून सगळ्यात भात शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना विश्वास देतो की शासन हे तुमच्या बरोबर आहे आणि जास्तीत जास्त मदत तुम्हाला राज्य शासनाच्या माध्यमातून मिळणार आहे, हा विश्वास ह्या निमित्ताने देतो.